आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमधल्या श्री माता वैष्णोदेवी मंदिराच्या सुरक्षेसाठी जम्मूमधल्या कटरा इथं असलेले नियंत्रण केंद्र पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सक्रिय करण्यात येणार आहे. या संदर्भात काल श्री माता वैष्णोदेवी मंदिराच्या विश्वस्त मंडळाची बैठक पार पडली. भारतीय लष्कर तसंच सुरक्षा आणि गुप्तचर विभागाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. पाकिस्ताननं तीन दशकांपासून दहशतवादी गटांना पाठिंबा दिला असल्याची कबुली पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी दिली आहे. एका ब्रिटिश वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या कबुलीनं पाकिस्तानचा या कारवायांमागील हात असल्याचं पुन्हा एकदा उघड झालंय. उडान योजनेअंतर्गत एक कोटी एकोणपन्नास लाख प्रवाशांना परवडणाऱ्या दरात देशांतर्गत हवाई प्रवास उपलब्ध झालाय, असं हवाई वाहतूक मंत्रालयानं प्रसिद्ध केलंय. सध्या देशात सहाशे पंचवीस उडान मार्गांनी नव्वद विमानतळं जोडली आहे. दोन हजार चौदामध्ये देशात चौऱ्याहत्तर विमानतळं होती. ही संख्या दोन हजार चोवीसमध्ये दुपटीपेक्षा जास्त होऊन एकशे एकोणसाठ विमानतळं इतकी झाली आहे. रमाई घरकुल योजनेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेने एकशे बारा कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी खर्च केला असून यातून पाच हजार सातशे पंच्याण्णव कुटुंबांना नवं घरकुल मिळालंय. नागपूर शहरातील अनुसूचित जाती नवबौद्धांसाठी रमाई घरकुल योजना महापालिकेच्या स्लम विभागामार्फत राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हजार सातशे पंच्याण्णव लाभार्थ्यांना स्लम विभागाद्वारे नागपूर महानगरपालिकेमार्फत योजनेचा लाभ देण्यात आलाय. महापालिकेतर्फे चालू आर्थिक वर्षात जवळपास एक हजार पाचशे नवीन लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळातर्फे विकसित करण्यात येणाऱ्या प्रस्तावित नागपुरातील दही बाजार जागेची तसंच स्मार्ट सिटी अंतर्गत पारडी भागात होत असलेल्या विविध विकास कामांची पाहणी महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केली. नागपुरात M S I M I D C मार्फत विकसित करायच्या बाजारामध्ये इतवारी भागातील दही बाजाराचा समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.